नमस्कार मित्रांनो. मित्र, नारायण भाऊ आणि त्यांचे मित्र तुकाराम, दोघं शेतकरी. आता दोघांचे वय 60च्या पुढे, अतिशय जीवाभावाचे मित्र. परिस्थिती अशी होती की तुकाराम भाऊंजवळ फक्त 5 एकर कोरडवाहू जमीन होती आणि नारायण भाऊंजवळ 40 एकर बागायती शेती, पूर्ण बागायती. बऱ्याचदा ते नारायण भाऊंच्या शेतामध्ये तुकाराम भाऊ कामाला जायचे, कामं करायचे. पण ते अगदी त्यांना मित्रच असल्यामुळे तुला जेवढं पटेल तेवढं काम कर बाबा बस. आणि पण मैत्री मात्र त्यांची टिकून होती. दोघं मित्र असल्यामुळे काम करताना त्यांना असं वाटलं नाही की नोकर मालक काहीच नाही, आणि आनंदात त्यांचं आयुष्य गेलं. एका लहानशा खेड्यात ते राहत होते. एका खेड्यातली गोष्ट आहे, पण मी गावाचं नाव काही सांगू शकत नाही. एवढी 40 एकर बागायती शेती असूनसुद्धा नारायणभाऊ एकदम साधे सुधे राहायचे. खूप पैसा होता, पण नारायणभाऊंचे जे मुलं होते ना दोन, फार विचित्र. नारायणभाऊ सकाळी सूर्योदयाच्या आधी शेतात पोहोचायचे, सूर्यास्तानंतरच घरी यायचे. पण ते काही नाही, ते 10-11 वाजता शेतात जातील, मडीशी राहतील, बास. त्यांच्या दोघांचे उद्योग म्हणजे राजकारण, बास. राजकारणामागे फिरायचं. 2-4 घंटे शेतात यायचे, खूप बोलायचे नारायणभाऊ, पण ते ऐकले नाही. त्यांचे लग्न होऊन गेले, मुलं बाळं होऊन गेले दोघांना, पण काही नाही, नाही सुधारले. तुकाराम भाऊंचे मुलं होते दोन, पण ते बी काबाड कष्ट करणारे व्यवस्थित होते. आता दोघांचे वय 60च्या पुढे, मजेशीर दिवस चालले होते. पण नारायण भाऊंना एकच दुःख होतं की मला मुलं चांगले निघले, ते एकदा कामाकडे लक्ष देऊन नुसते उधळे आहेत, म्हणून संपूर्ण सत्ता त्यांनी त्यांच्या ताब्यात ठेवली होती, पैसा वगैरे. गाव लहान होतं, दोघांचे घर मात्र गावाचं अगदी दूर दूर होते, एक ह्या टोकाला एक त्या टोकाला, दोघांचं अगदी लांब घर होते. पण मैत्री मात्र एकदम व्यवस्थित होती. अचानक रात्रीची वेळ, 11:30-12 झाले असतील, कोणीतरी दरवाजा ठोकला. तुकाराम भाऊ उठले. कोण आहे? बाहेरून आवाज आला. अरे तुकाराम, मी नारायण. तुकाराम भाऊ उठले, आले पटकन, त्यांनी दरवाजा उघडला. काय रे नारायण, काय झालं? एवढ्या रात्री तू कसं काय आला? नारायण म्हणाले, अरे बाबा, मला की नाही तीर्थयात्रेला जायचं आहे. आणि मग काय, एकदम अर्जंट काम होतं म्हणून तुझ्याकडे आलो. मग मी सकाळी निघून जाईल. मग काय काम आहे तुझं, एवढ्या रात्री कसं काय आला तू?
तर हे बघ, माझ्याबरोबर चाल शेतात, माझ्या शेतात चाल. हो बापरे, अरे वेळा झाला का काय एवढ्या रात्री? सकाळी जाऊ ना. नाही नाही, सकाळी मला की नाही हो खूप लांबच्या तीर्थयात्रेला जायचे, मी केव्हा येईन काय नाही सांगता येत नाही, तू चल पटकन माझ्यासोबत चाल. तुकाराम भाऊंना वाटलं चला आपण, मी घरच्या लोकांना सांगतो मी बाहेर जातो आहे. पण नारायण भाऊ म्हणाला, तुकाराम तू माझ्यासोबत चाल फक्त, बोलूच नको काहीच. बस. मग तुकाराम भाऊंनी एक काठी घेतली, रात्रीच्या वेळेला बुवा चला. बॅटरी वगैरे त्यांच्याजवळ काही नव्हती, आता म्हातारे माणसं होते आणि नेहमी शेताचं जाण्या येण्याचा रस्ता, काही टेन्शन नव्हतं. आणि चांदणी रात्र होती, 12 सव्वा 12 झाले असतील. तुकाराम भाऊंनी घरचं दरवाजा फक्त उघडून घेतला. आता खेडेगाव, काही चोरी वगैरे काही टेन्शन नव्हतं. तर अरे नारायण, एवढ्या रात्री तुम्हाला शेतात का नेतोय? किती वाजले असतील आता? 12 साडेबारा नक्की झाले असतील. नारायण भाऊ म्हणाले, बघ आता काही बोलू नको, तू माझ्यासोबत चाल फक्त, तुला एक महत्त्वाचं काम आहे. काय काम आहे? अरे तू चाल माझ्यासोबत. मग ते दोघं चालू लागले. आता दोघांच्या हातात काठ्या होत्या. आता शेतकरी असल्यामुळे ते केव्हा बी शेतात गेले का हातात काठी घेतल्याशिवाय जायचे नाही, जनजनावर वगैरे असतो. चला गप्पा मारा जायला लागले. तुकाराम म्हणाला, अरे नारायण असं कसं रे, तू अचानक काय हे असं काय करतो? तुला उद्या सकाळी जायचं आहे आणि तुम्हाला आता कुठं घेऊन चालला शेतात? बरं चांदणी रात्रीमुळे एवढी काही भीती नाही. नारायण भाऊ म्हणाले, अरे अजिबात घाबरू नको, मी आहे ना, आणि बघ किती टिपूर चांदणं पडलेलं आहे, चाल आपलं शेत काही जास्त दूर नाही. मग चालता चालता मग नारायण म्हणाले, बघा मी तीर्थयात्रेला जातोय, केव्हा येईन काय येईन सांगता येत नाही, आणि आजकाल तुला माहिती आहे का रस्त्यात काही होऊ शकतो. मग तो अरे तू तीर्थयात्रेला जातोय आणि असं काही वाईट मनात असे वाईट विचार आणू नको, बघ तू सुखरूप वापस येशील. तो नाही रे बा, भरपूर भरपूर ॲक्सिडेंट होता, काही काही मनुष्याचं काय केव्हा काय होईल सांगता येत नाही. आता मी 15 दिवसाच्या यात्रेला जातोय, वापस येईल का नाही येईन काही गॅरंटी आहे का? तुकाराम म्हणाला, नाही, कोणाचीच गॅरंटी नसतो आजकाल, केव्हा काय आता आपण शेतात जातो काय होईल. नारायण आता कसं बोललास, बघ चाल, तुला महत्त्वाच्या असंच कामासाठी निघालो मी, की माझे जर कमी जास्त झालं तुला तर माहितीच आहे माझी मुलं कशी आहेत, एक नंबरचे कामचोर, फक्त त्यांना पैसा पाहिजे आणि उधळाला चैन मोस करायची बस, तर चंगळवादी आहेत ते सर्व. मी त्यांच्या हातात सत्ता दिली नाही, पण एक ना एक दिवस तर द्यावीच लागणार. तुकाराम म्हणाला, अरे भाऊ खरंच येते, द्यावंच लागते मुलांच्या हातात, इलाज काय, आणि आपण गेल्यानंतर त्यांच्याच हातात जाणार आहे. नारायण भाऊ म्हणा, अहो मी तेच सांगतो, बस ते गप्पा करते. भयान शांतता, संपूर्ण शेताचे रस्ता गाढ रस्त्याने ते जात आहे, बाजू झाड झाडी, फक्त चंद्रप्रकाश. तुकाराम बोला जरा धडकी भरली, बापरे सुनसामी, अरे काय झालं तर? नारायण म्हणाला, काय होणार आहे? पण तू नेतो कशासाठी? अरे तेच तर तुला सांगतो, माझ्याजवळ एक नाही खजिना आहे, मी संपूर्ण शेताचा कारभार बघत होतो, पण जे पैसे उरले ते पैशाचे मी काय करतो, सोनं आणि चांदी घ्यायचे, तुकडे घ्यायचे आणि ते मी एका पेटीत ठेवायचे आणि ती पेटी शेतात आहे, ती तुला दाखवून देतो, ती घेऊन जातो आता. अरे हो, शेतात ठेवणं बरोबर नाही, माझे कमी जास्त झालं तर मुलांना पण माहिती नाही, मी त्यांच्यापासून लपवलेलं आहे. मी बँकेत जास्त पैसे ठेवत नाही, कारण त्यांचे सर्व डोळा असतो, पुस्तकं वगैरे बँकेत जाऊन ते पाहून घेतात, त्यांचे सर्व लोक ओळखीचे आहेत, माझ्या खात्यात किती पैसे काय पैसे, आणि नेहमी असे माझ्याकडून पैसे उकडत असतात. म्हणून मी काय करतो, शेतीमाल विकून पैसा आला थोडाफार कामापुरता पैसा ठेवतो घरात खर्चाला, शेतीच्या कामासाठी. बाकीच्या पैशाचे माझे एकच छंद, मी सोन्याचे तुकडे चांदीचे तुकडे घेतो आणि ते पेटीत टाकून देतो. पण जर माझ्या प्रवासात काही झालं कमी जास्त तर काय करणार? पण असा वाईट विचार करूच नको तू. आभास दोघं गप्पा करताना तो सोन्याचं जे आणि सोनं आणि चांदी मी त्या पेटीत ठेवलं ना, ती पेटीत तू ताब्यात घे. अरे बापरे, मग मी ते ताब्यात घेऊन ते मुलांना, अरे तुझ्याजवळ राहू दे, त्यांना देऊ नको. तुकाराम भाऊंना जरा आश्चर्य वाटलं, खरंच साधा सुद्धा राहतो आणि खरंच मुलं पण अशी आहेत म्हणून त्यांनी बँकेत जास्त पैसे ठेवले नसतील, खरंच सोनं घेतले. चालले मस्त दोघं काठी टेकत टेकत गप्पा मारत चालत आहेत. आणि आजूबाजूला सुमसाम शांत वातावरण, थंडगार हवा लागते. चंद्रप्रकाश. एकदा ते शेतात पोचल्यानंतर विहिरीजवळ एक कशी बरेच दगडं वगैरे होते, एक चिंचेचे झाड होतं, चिंचेच्या झाडाखाली एक मोठा दगड होता मस्त बसण्यासारखा. नारायण भाऊने म्हटलं, हा दगड आपण बाजूला सरकू, तू एवढा मोठा दगड कसं सरकणार, तू बघ इथं टिकम पावडी पडलेली. त्यांनी लगेच टिकम घेतला, त्या लावला, दोघांनी हात लावला जोरात, नारायण भाऊने जोरात दगड सरकून दिला. तुकाराम बापरे, नारायण भाऊचं ताकद किती, माझ्याच वयाचे आहे, एवढा मोठा दगड सरकून जाऊया. मग त्यांनी घेतलं, 2-3 टिक्कम मारले, माती उकरली पावडीने आणि लगेच एक लहानशी पेटी बाहेर पटकन नारायण भाऊने काढली. सांगितलं, चंद्रप्रकाश लक्क पडलेला आणि मग ही पेटीत मी सर्व सोनं तुकडे आणि चांदीचे तुकडे ठेवलेले, किती आहे ते मला माहीत नाही. मी आयुष्यभरची ही सर्व कमाई, हा माझा खजिना आहे आयुष्यभरचा. ही शेती मी वाढवली, 40 एकर बागायती केली, परंतु हा खजिना पण ठेवलेला आहे. पण ते मुलांच्या हातात आता नको देऊ, जर माझं कमी जास्त झालं तर देतो, परंतु तूच सांभाळ आता, तुझ्याकडेच तो ठेव. मग तो पेटी काढली, पेटी जास्त मोठी नव्हती, लहानशी होती. त्यांनी उचलली, बापरे किती कशी, बापरे अर्धा किलोचं वाटतं वजन. तर ते मला काही माहीत नाही बघ किती काय, मी नेहमी घेतला का टाकतो, भरपूर तुकडे आहेत त्याच्यात. आणि मग तुकाराम तू माझा मित्र आहे खास, त्याच्यातून तू अर्ध जे आहे ना माझ्या खजिना, अर्धा खजिना तू घेऊन टाक आणि अर्धाच खजिना माझ्या मुलांना दे, काही उपयोग नाही, ते लगेच चंगळ करून तो सर्व नष्ट करणार आहेत. तुकाराम भाऊ म्हणाले, अरे नारायण तुझ्या हातूनच दे ना. पण नाही नाही, मी माझ्या हातून देणार आहे, माझ्या डोळ्यासमोर ते नष्ट करून टाकतील, त्यापेक्षा मी गेल्यानंतर तू त्यांना दे, पण अर्धा खजिना तू ताब्यात घेऊन घे बरं. झालं. मग ते पेटी उचलली, बापरे 10-11 किलो वाटली. मग त्यांनी डोक्यावर धरली. तुकाराम बोल, नारायण भाऊ चालू लागले, नारायण हे बघ थोडं अंतर तू धर, बाकीचे मी धरेन. झालं. तुकाराम भाऊंना जरा धडकी भरली की बापरे, एवढा खजिना, आणि जर चोर वगैरे आले आपलं लुटतील. अरे नारायण, जर चोर वगैरे आले तर आपलं लुटून घेऊन जातील, तुझ्या खजिना गायब करून देतील. नारायण भाऊ म्हणाले, तू चिंता करू नको, कोणताही चोर येणार नाही. आता कोणाची मला भीती आहे, कोणता चोर येणार नाही, चालतो. हे चालायला तेवढ्यामध्ये आजूबाजूला त्यांना एकदम सासूल जाणवला. चांदणी रात्र, झाडांजवळ काही दोन चार लोक असे इकडे तिकडे जाताना दिसले. बापरे, तुकाराम धर, अरे बापरे चोर बघ, आपल्याजवळ सोनं चांदी हे बघतात, त्यांना कसं माहिती पडलं आपण गप्पा मारतोय ना, त्यांना समजून गेलं बघा चोर आले चोर. नारायण भाऊ म्हणाले, ते चोर नाहीत, ते येणारच नाही, ते फक्त सोबत आलेले आहेत, माझेच मित्र आहेत ते. कोणी ते मित्र तुझे, काय नाव? जाऊ दे, मी तुला काही नाव सांगत नाही, आता ते माझे मित्र झालेत. आता झाले म्हणजे कसं काय? अरे बाबा, ते आजपासून माझे मित्र झाले असं समज. कमाल आहे, ते मित्र ते खजिना वगैरे तुझ्या खजिना जर हिसकून पळून गेले तर? भाऊ म्हणाले, तो खजिना ते हिसकून पळून जाणारच नाही, अहो मी त्यांचे मित्र झालेलो आहे. बापरे. तुकाराम भाऊ जाऊ दे. तुकाराम भाऊ चालता बी येत नाही, एवढं डोक्यावरती ओझं एकदम वजन वाटत आणि थोडंसं जीव धडधड करतो, बापरे एवढा खजिना. थोडासा घामही सुटला. लगेच नारायण भाऊने तो पेटी घेतली, स्वतःच्या डोक्यावर घेऊन घेतली पटकन. चाल तू आता चाल, तू की नाही खूप थकलेला आहे, मी बरोबर तुला घरापर्यंत माझ्या खजिना तुझ्या घरापर्यंत सुखरूप पोचवतो बाबा रे. झालं, चालत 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 घरी आले. घरी आल्यावर दरवाजा नुसता लोटलेलाच होता. खेडेगावात काय चोरी चपाट्याची भीती. मग उघडला, मध्ये आला. मग त्यांनी सांगितलं, बघ हा खजिना कुठेतरी लपव, मागच्या घरात कुठेतरी लपव, घरच्या लोकांना बी सांगू नको. आणि नंतर जेव्हा माझे कमी जास्त होईल ना, त्या निम्मे खजिना तू ठेवून घे, निम्मे मुलांना देऊन टाक. माझा विश्वास आहे, मी तुला जे पटेल ते कर. आणि हे बघ, लगेच ते पेटीला एक लहानसं कुलूप होतं. नारायण भाऊने लगेच कमरेच्या करदोड्याला किल्ल्या किल्ला लटकवलेला, त्यातून एक किल्ली काढली आणि तुकाराम भाऊच्या हातात दिली. हे घे तुकाराम, ही किल्ली आहे त्या कुलपाची, बस अगोदर तू तुझ्या खजिना काढून घ्या, अर्धा खजिना काढ आणि अर्धा नंतर केव्हा पण माझ्या मुलांना दे मी गेल्यावर, बरं का, ठीक आहे. आणि लगेच नारायण भाऊ बाहेर निघाले आणि एकदम दरवाजाच्या बाहेर गेले, एकदम गायब होऊन गेले. हा बापरे, तुकाराम भाऊच्या अंगाला एकदम धडकीला, आजूबाजूला पाहता अंगणात आले, पाहिलं अरे कोणीच नाही, सुमसाम शांत. एवढं मध्ये इतक्या वेगाने कुठं काय नारायण भाऊ निघून गेले घाईने. पण त्याच्यामध्ये आता आपल्याला खजिना लपवायचा. त्यांनी पटकन दरवाजाच्या आतून कडी घातली, मदिनेला ती पेटी पलंगाच्या खाली घालून दिली, बस सकाळी पाहू त्याला. ती पेटी तशीच ठेवली. रात्रभर मग तुकाराम भावांना झोप आली नाही. सकाळी सकाळी 5 साडेपाच झाले असतील, कोणीतरी दरवाजा ठोकला. तुकाराम भाऊंनी लगेच दरवाजा उघडला. कोण? एक व्यक्ती आला. त्याने, अरे तुला माहिती पडलं का? म्हणे काय? अरे काल रात्री की नाही 11 साडेअकराला तुझा मित्र नारायण, अरे तो गेला रे अटॅकने. ओ बापरे.
बापरे, तुकाराम भाऊंना एकदम धडका, का सांगतो, अरे का सांगतो तू? तो हो 11 11:30लाच गेला आणि एवढा रात्री काही कोणाला सांगायचे नाही. तुझे मित्र पण घर किती दूर आहे, त्याचे घर कुठं, तुझे घर कुठं, आणि एवढा रात्री येऊन तुला काय सांगायचं, जाऊ दे सकाळीच सांगू. त्यांनी गल्लीत माहिती पडलं तेवढंच, पुऱ्या गावात अजून कोणालाच माहिती नाही. बापरे, तुकाराम माझ्या अंगात धडके भरले. ती व्यक्ती लगेच निघून गेली. घरात आले, पाहता पलंगाचं खाली लपवलेली पेटी, अरे जशी तशी. त्यांनी ती पेटी बाहेर काढली. त्यांची मिसेस मुलं ते आले, काय झालं? मग तुकारामाने रात्री घडलेली सर्व कथा सांगितली. बापरे, नारायण भाऊ ते खजिना देऊन गेले. मग त्यांनी ते किल्लीने उघडलं, बघितलं आणि बापरे, सर्वांचे डोळे एकदम विस्फारले गेले. लहान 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 सोन्याचे भरपूर तुकडे होते. 5-5 10-10 ग्राम, 20 ग्राम, 50 ग्रामचे असतील असे लहान लहान तुकडे, चांदीचे तुकडे मोठमोठे. बापरे, किती असतील हे? मग त्यांनी विचार केला, बापरे, सोनंच 4-5 किलो सोनं, 4-5 किलो वर चांदी दिसते आणि एवढा खजिना ठेवला होता मुलांसाठी. आता मुलं पण चांगले नाहीत आणि आपल्याला सांगितलं अर्धा खजिना तुम्ही घेऊन टाका. मग तुकाराम भाऊचे मिसेस मुलं म्हणाले, अहो तुम्ही जाता लोकांना किती बी सांगितलं ते काही विश्वास ठेवणार आहे, त्यापेक्षा तुम्ही असं करा, आपल्याला तो खजिना नको, त्यांचा खजिना त्यांना वापस करा. पण तुकाराम म्हणाले, नाही नाही, मी नारायणला शब्द दिलेला आहे, नारायण भाऊंनी माझ्या मोठ्या विश्वासाने माझ्या जोड दिलं की अर्धा तू ठेवून अर्धा त्यांना दे, पण मी असं करतो, मी आता तिथं जातो, त्यांना आता काहीच बोलत नाही. सर्व आजच्या विधिमार्ग आटोपलं का संध्याकाळी मी त्यांना ते सांगेल. सर्व लगेच केलेत. नारायण भाऊ शांतपणे झोपल्यासारखे वाटत होते. अरे म्हटलं बापरे, असं वाटतच नाही व्यक्ती गेली. त्यांनी सर्व लोक रडत होते. दोघं मुलांनी सांगितलं रात्री 11 सव्वा 11 त्यांना एकदम कसा तरी जीव घाबरायला लागला आणि बोलता बोलताच त्यांनी पाणी पिलं आणि लगेच त्यांनी मानस टाकली. बापरे, मग एवढ्या रात्री मला का नाही सांगितलं? रात्रीची वेळ काय तुम्हाला सांगायचं आणि घर तुमचे किती लांब होतं, सकाळीच सांगू बा म्हणून आम्ही सकाळीच सांगितलं. झालं. त्यावेळेला नारायण भाऊंनी काय केलं काय नाही, तुकाराम भाऊंनी कोणाला काहीच सांगितलं नाही. सर्व विधी वगैरे विधी मार्ग आटोपला. मग ते घरी गेले होते. संध्याकाळच्या वेळेला ती लहानशी पेटी घेऊन, लोखंडी पेटी घेऊन ते आलेत नारायण भाऊच्या घरी. सर्व आश्चर्याने पाहायला लागले, बरेच पाहुणे मंडळी होते, अहो हे काय? मग त्यांनी सांगितलं ही पेटी आणि काल रात्री काय घडलं ते संपूर्ण सांगितलं. बापरे, सगळे आश्चर्याने पाहायला लागले. हा, मुलांना तर खूपच आनंद झाला. वडील वारले हे दुःखच ते विसरून गेलेत. तर कमाल आहे, आमचे वडील इतके आमच्यापासून खजिना लपवला, तुमच्याजवळ कसं काय? दाखवा दाखवा उघडा. लगेच ती किल्ली घेतली, उघडलं आणि बापरे, सोनं सोनं चांदी, बापरे 11-12 किलो हे सर्व टोटल 5-6 किलो सोनं दिसतो, 5-6 किलोच्या वर चांदी दिसते, बापरे किती. मग तुकारामाने सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की बुवा अर्धा तू काढून घे, पण मला ते योग्य वाटलं नाही. हे बघा तुम्ही दोघं मुलं आहेत, तुम्हाला जितकं पटलं तितकं मला द्या. मग काही लोकं म्हणाले, हे बघा तुकाराम तुझा मित्र होता, त्यांनी सांगितलं ना अर्धा तू ठेवून घे, खरं याचे दोन भाग करा, सोन्याचे दोन भाग करा, चांदीचे दोन भाग करा आणि अर्धा अर्धा वाटून घ्या. पण दोघं मुलं फार भारी होते. त्यांच्या घरच्या बाया त्या लगेच मध्ये आल्या, हो हे काय लावलेलं आहे, अहो खजिना सर्व आमचं आणि तुम्ही कसं काय तुम्ही अर्धा घेता? अरे कमाल आहे, सर्व लोक आश्चर्याने बघायला लागले. दोघं मुलांनी सांगितलं, हे बघा तुकाराम काका, तुम्ही आमच्या काकाच्या ठिकाणी, आजपर्यंत आम्ही तुम्हाला काकाच म्हणतो, तुम्ही मित्र होते त्याच्यामुळे तुम्ही आमचे काका आहे, परंतु आम्ही हा विश्वास कसा ठेवायचा आहे की अर्ध तुम्ही ठेवून घ्या असं कसं सांगितलं, त्याचा काय पुरावा आहे? बापरे, तुकारामाने डोक्याला हात लावून घेतला. मग दोघा मुलांनी आणि त्यांच्या बायांनी एकच सांगितलं की बघा तुम्ही खोटं बोलतायत का, असं काहीच नाही, तुमच्याजवळ ठेवायला दिला असेल खजिना, हा खजिना दिला म्हणून त्याबदल्यात खजिना सांभाळला बुवा आतापर्यंत, म्हणून तुम्हाला काही हवं असेल तर मागून घ्या, आम्ही लागलं तर एक दोन तुकडं तुम्हाला देऊन टाकतो चांदीचं. बापरे, दोघं मुलांचं असं ऐकतात तुकारामांच्या मनाला धडकी भरली, अरे बापरे हे काय. मग आश्चर्याने बघू लागले सर्व इतर लोक, बरेच पाहुणे मंडळी होते सर्व, कमाले, अहो तुमचे वडील अचानक वारले, ते दुःख वगैरे तुम्हाला नाही, तुम्ही मस्त असे गप्पा करताय. नाही नाही, त्यांनी जे सांगितलं तसं करा. मग त्या मुलांनी अजिबात ऐकलं नाही, नाही नाही हा आमच्या वडिलांचा खजिना आहे, यांना याच्यातून काहीच मिळणार नाही, आम्हाला पटलं तितकं आम्ही 2-3 तुकडे चांदीचे नक्की देऊ, एक का आता 2-4 तुकडे देऊन टाकू. मग तुकाराम म्हणे बाबा रे मला काहीच देऊ नका. ते लगेच दोघं मुलं म्हणे अहो बरोबर आहे, अहो एवढा होता का, अजून 4 पेट्या होत्या, आम्हाला काय माहिती, तुमचं तुम्हाला माहिती, काय सांगताय तू, अजून घरामध्ये तुमचे 4-5 पेट्या असतील आणि आम्हाला एक काहीतरी लोणी तुम्ही खाऊन घेतला आणि आम्हाला ताक वापस करताय, म्हणून तुम्ही ते द्यायला आले. अजून लोकांपुढे शहाजूकपणा की मी किती मनाने चांगला आहे. बापरे, तुकाराम भाऊंच्या डोळ्यातून अश्रू वाहत इतके वाहत होते की बाप कशी मुलं आहे ते, अरे बाबा हे असे लोक होते म्हणूनच नारायण भाऊने आपल्या जेवढे खजिना ताब्यात दिला तर आपण काय चूक केली, काय करा. सर्व लोकही बोलायला लागले खूप, पण त्या दोघं मुलांवर त्यांच्या घरच्या बाहेर काही परिणाम झाला नाही, त्यांनी कोणाचंच ऐकलं नाही. सर्व खजिना पटकन घरात नेला, मागच्या घरात कपाटात ठेवून दिला आणि चांगलं बघा तुकाराम काका तुम्हाला मिळेल काहीतरी, आम्ही 2-4 चांदीचे तुकडे देतो तुम्हाला, नक्की देऊ. आता तुकाराम भाऊ त्यांची मुलं मिसेस सर्व आश्चर्याने पाहते, काहीच बोलत नव्हते. तुकाराम भाऊंना पश्चाताप झाला की खरंच नारायण भाऊंनी सांगितलं तर खजिना आधी अर्धा ताब्यात ठेव आणि अर्धाच त्यांना दे मी मेल्यावर. रात्री भूतून ते आले होते बिचारे. त्यांनी जाताना सांगितलं होतं की बा मी आता तीर्थयात्रेला जातो आणि अचानक काही माझं कमी जास्त झालं तर हा खजिना जमिनीतच राहून जाईल, काहीतरी कर्तव्य म्हणून मुलाला द्यायचं आहे म्हणून द्यायचं आहे, तूच सांभाळ. आता काय करा, जाऊ द्या. त्यांनी म्हटलं बाबा रे आम्हाला काहीच नको बास. मुलांना एकदम आनंद झाला, एकदम आनंद खूप.
त्यांना वाटलं बरंच झालं. पण ते म्हणणार नाही तुकाराम बाबा, तुम्ही एवढा आमच्या वडिलांचा खजिना सांभाळला, तुम्हाला देऊ. आणि बघा कशावर तुमच्या घरात बाजू याच्या चारपट नसेल. बापरे. मग तुकाराम बाबा म्हणाले, बाबा रे, तुम्हाला जर असं वाटत असेल माझ्या घराची झडती घेऊन घ्या. तितका द्यायचे मला, अहो चाप्टर मनुष्य का घरात ठेवणार आहे का एवढा खजिना? बाकीचे लोक सर्व आश्चर्याने पावले, पाहुणे मंडळी, अहो असे काय करतात तुम्ही, अहो तुम्हाला काही कमी आहे का, आणि तुम्हाला असं गरीब माणसावर असं काय आरोप करतात? ते म्हणाले नाही नाही का हो, जगात कोणाच्या काहीच सांगता येत नाही, मित्र मित्र म्हणून ते लोकांना दाखवायला आलेत की बा मी खजिना वापस केला आणि मोठा खजिना तर त्यांच्याचकडे असेल. नाही खरंच पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे, म्हणजे घराची झडती घेऊ आपण. पण एक भाऊ म्हणाला, अहो घराची झडती नाही, त्याने आधीच लांबपास करून दिला असेल तर काय सापडणार आहे. मग तुकाराम म्हणाला ठीक आहे, तुम्ही पोलीस कंप्लेंट करा. खरंच पोलीस आल्यावर मी सांगेन की खजिना माझ्या ताब्यात दिला, पण तुम्हाला माहिती आहे का, अहो जमिनीत असलेला खजिना त्यांना धन सापडलं, हे सर्व सरकारच्या माहिती, तुम्हाला काय मिळणार आहे? तर दोघं मुलांचे एकदम डोळे पांढरे झालेत, खरंच खरं आहे, पोलिसांना जर आपण कंप्लेंट केली तर जे ते बी चाललं जाईल, नको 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 काही कंप्लेंट करायची, बाबा रे जाऊ द्या जाऊ द्या, जे ते राहू दे, आता बाकीचे तू ठेवला असेल तू राहू दे, तुझे कर्म. तू कर्म माझे कर्म, मी काय केलं? पण ते दोघं मुलांचे नाही नाही अरे बाबा जे असेल ते आता तुम्ही बरं आमचे डोळे उघडले नाही, तर आम्ही पोलिसांकडे गेलो तर जे होतं ते बी पोलीस घेऊन गेले असते. सोनं चांदीचा खजिना, बापरे, सर्व लोक आश्चर्यचकित झाले. मग मोठ्या दुःखी अंतकरणाने तुकाराम भाऊ त्यांची मुलं आणि मिसेस घरी वापस आला. तुकाराम भाऊचे मुलं म्हणाले मी आधीच सांगितलं होतं, त्यांनी सांगितलं ना तसं करा, परंतु ते पण बरोबर नव्हतं, त्यांनी परत असं आपल्यावर आळ घेतला होता आणि निम्मे खजिना ठेवून घेतला, कसं काय करायचं? खूप दुःखी होऊन घरी आलेत. बापरे, आपले मित्र इतका चांगला होता ना, आपण काय चूक केली, त्यांची मुलं असे होते म्हणूनच तर त्यांनी खजिना लपून ठेवला होता आणि आपल्या ताब्यात दिला, काय करायचं? त्यांना रात्रभर झोप आली. मग सकाळी उठले, पूर्ण उत्तर कार्य वगैरे दसक्रिया विधी झाला, उत्तर कार्य झालं, पण नारायण भाऊ त्यांच्या घरचे लोक गेले, सर्व केलं, सर्व चूप. मग सर्व म्हणाले की खरंच एवढा मोठा खजिना मिळाला, काय मुलं आहे, सर्व गावात बातमी पसरून गेली, पण त्यांना काही फरक पडला नाही. बरेच लोकांना अरे बाबा त्या माणसाने सांभाळ, काहीतरी त्यांना दे, निम्मे सांगितलं तर निम्मे नका दे, पण काहीतरी चांगलं द्या. पण त्या दोघं मुलांना अजिबात पाजर फुटला नाही. ते म्हणाले नाही, एक काहीच देणार नाही आता आम्ही, थोडाफार चांदीचे तुकडे त्यांना नक्की देऊ, बस सोनं बिनं नाही देणार. झालं. तुकाराम भाऊने पुन्हा सांगितलं मला काहीच नको बाबा, तुमचा खजिना तुमच्या ठेवा, नारायण भाऊंचा खजिना होता त्यांचे वारस तुम्ही, आता ते तुमच्याजवळच ठेवा. झालं. उत्तर कार्य आटोपलं, चालले गेले सर्व शांत, मुलांना एकदम आनंद, घरचं सुनबाई वगैरे वापरे, एवढा 40 एकर जमीन तर होत मिळालीच, पण आता एवढा खजिना पण आपल्याला भेटून गेला, खूप आनंदात होते.
2-4 दिवस गेलेत. त्यांनी खजिना काय केला त्यांचं त्यांना माहिती पडत. रात्रीची वेळ होती. किती वाजले? 12 साडेबारा झाले असेल. तुकाराम भाऊंच्या दरवाजा कोणतरी ठोकला. तुकाराम भाऊ उठले. बापरे, कोणाची एवढ्या रात्री? बाहेरून आलं, तुकाराम, हे तुकाराम. बापरे, तुकाराम भाऊ एकदम दरदरून घाम सुटला, थरथर कापा लागले. नारायण भाऊंचा आवाज, बापरे काय करायचं? मग त्यांनी, कोण आहे तू, कोण मजा घेतो आमची, तू खरंच नारायण आहे का? तो अरे तुकाराम, मी नारायणच आहे, उघड दरवाजा, घाबरू नको, का मी येऊ डायरेक्ट आत? बापरे, मी आत येऊ शकतो बरं, पण तुझ्या परवानगीशिवाय कसं काय यायचं, तू दरवाजा उघड. कसे तरी उठले तुकाराम भाऊ, थरथर थरथर कापत त्यांनी दरवाजा उघडला. घरात मंद झिरो लाईटाचा प्रकाश चालू होता. नारायण भाऊ घरात घुसले. त्यांच्यावर एवढं मोठं कपडात, मोठं कपड्याच्या घासोड्यामध्ये मोठं ओझं बांधलेलं होतं. पटकन आले तर दंड जमिनीवर फरशीवर ठेवलं. छन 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 खडखड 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 असा आवाज आला. बापरे, काय आहे? आणि समोर नारायण भाऊ आता थरथर कापत होते. तुकाराम भाऊ मागे मागे सरकले. नारायण, अरे तुकाराम घाबरू नको, अरे मी भूत होतो तर तू माझ्याबरोबर शेतात आला, घरापर्यंत आला, आणि आता काय तू घाबरतो? अरे मी तुझा मित्र आहे, काहीच करणार नाही. आणि हा बघ खजिना होता ना, हे माझे मुलं कसे होते हे मला माहिती आहे, ते तुझ्या ताब्यात त्याच्यासाठी दिला आणि तू कुशाल देऊन गेला. आता मी एवढ्या रात्री जर तुला सांगितलं असतं की मी मेलेलो आहे तर तू किती घाबरला असता, माझा खजिना तुझ्या घरापर्यंत पोचला असता का? नाही, ते पोचण्याचे माझे कर्तव्य होतं, म्हणून मी तुला घेऊन गेलो, जमीन खोदून ते तुला दिलं, आणि तू पुन्हा वापस करून दिलं सर्वच्या सर्व. बघितलं ना मुलं कशी आहेत. तुकाराम डोळे विस्फारून पाहत होते. मंद उजाळात नारायण भाऊ अतिशय दुःखी मनाने उभे होते. त्यांच्या हे बघ तुकाराम, आता मला थांबायला वेळ नाही, ज्या खजिना खरंच तू घे, अर्धा तू ठेवा, नाही अर्धा जो आहे ना आता त्यांना देऊ नको, त्यांना 40 एकर जमीन बागायती मिळालेली, आता अर्धा खजिना तू कुठल्या तरी मंदिराला दे, संस्थेला दे, एखादं चांगलं कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था असतील त्यांना दे, निसर्गाचे काम करणाऱ्या संस्था असतील त्यांना दे, गरिबांना वाट, पण त्यांना देऊ नको. तुकाराम भाऊंनी सहज विचारलं, पण नारायण भाऊ तुम्ही तर मेले, तुम्ही खजिना कसा आणला? अरे बाबा, मी तेव्हासुद्धा घेऊन आलो असतो डायरेक्ट, परंतु तुला घेऊन गेलो शेतात, कुठे काय ते सर्व तुला असं वाटायला नको की एकदम असं कसं काय खजिना आणला, म्हणून मी त्यावेळी तुला शेतात घेऊन गेलो होतो आणि रस्त्यात जाताना तुला सर्व सांगितलं की मुलं अशी आहेत, ते घरी असे गप्पा करता आले असते का आपल्याला, घरचे लोक उठले असते, बरोबर आहे. आता नारायण भाऊ मस्त बोलत होते, उभे होते. तुकाराम भाऊंची आता भीती गेली होती.
जाऊ दे, आपला मित्र आहे नारायण भाऊ वारले आणि त्यांचे भूत समोर उभं, हे सुद्धा तुकाराम भाऊ विसरून गेले. मग नारायण भाऊंनी सांगितलं, हे बघा असं काय. मग कोणत्या मंदिराला जायचं, मला तर काय समजत, ते खूप प्रसिद्ध मंदिर आहेत. मग नारायण भाऊ नाही नाही, असे मोठमोठ्या प्रसिद्ध मंदिराला जायचे, जे लहान लहान मंदिर आहेत आणि जे लहान लहान संस्था आहेत ते खूप चांगलं काम करतो, मग त्यांनी पैशाची अडचण आहे तिथं जा आणि वेदा हे सोनं वगैरे त्यांच्या ताब्यात देऊन दे, आणि मात्र एवढं नक्की की अर्ध तुझ्याकडे ठेव. मी काय केलं माहिती आहे का, अहो त्या पेटीमध्ये त्यांनी पेटी तसेच कपाटात ठेवली, रोज ते उघडून पाहायचे, सर्व पाहायचे, हात लावायचे, पुन्हा ठेवून द्यायचे, ते सोनं तसंच कपाटात होतं. मी ते सर्व पेटीतलं सर्व सोनं काढून घेतलं, हे बघा कपड्यात बांधून आणलेलं आहे, आणि तिथं सगळे कोळसे भरून दिले. बस, त्यांना ही शिक्षा योग्य होती. झालं. मग त्यांनी घेतलं, आता काय करू मी, काही नाही, असं मी सांगितल्याप्रमाणे कर, एखादी लहान मंदिरं, संस्था, गोरगरीब यांना अशी मदत कर, बस, गुप्तदान कर, काही कर, माझ्या नावाने सांगितलं चालेल, आणि तू मला असं वचन दे की मग खरंच हे चांगल्या कामासाठी मी हे वापरीन. तुकाराम म्हणे, खरंच नारायण भाऊ तुम्हाला मी वचन देतो की मी याचा चांगला उपयोग करेन आणि तुमच्या मुलांना तर मुळीच देणार नाही. त्यांनी सांगितलं की बघा मुलं आले तरी कबलायचे नाही आणि गुपचूप ते त्यांच्याबरोबर चांगल्या ठिकाणी सत्कारणे लावा पैसा, मात्र निम्मे तू ठेव, तू खूप प्रामाणिक आहे की एवढा खजिना मला सुद्धा तुझी नियत फिरली नाही, तू पूर्णच्या पूर्ण त्यांच्या ताब्यात दिला. पण ते नेचे गेलेले लोक होते, त्यांनी काय केलं, सर्व हिसकून घेतलं, अजून तुझ्यावरती आरोप ठेवला की ताक दिला लोणी तर तू ठेवून घेतलं. मग समजलं ना तुला आता हे मुलं कशी आहेत, खरंच अशी मुलं असतात. नारायण बाबा म्हणा, तुकाराम तू गरीब आहे, तुझे मुलं खरंच गरीब आहेत आणि चांगले आहेत, पण माझी मुलं अति पैशांमुळे खूप म्हणजे त्यांना जास्त पैसा असल्यामुळे मुलं खरंच वाया जातात. हे मी पाहिलं, मी खूप कष्ट केले, मेहनत केली, एवढा पैसा मला वाटलं की हे अजून वाढवतील तर ते फक्त चंगळ करणं एवढंच त्यांना माहिती. जाऊ द्या आता तो खजिना सत्कारण्याला वास, लहान लहान मंदिरं वगैरे आणि संस्थांना दे बाबा, झालं. आणि मला वचन दे की आता मी मुलांना देणार नाही काही, याच्यातलं एक काहीच सांगणार पण नाही की काय झालं. झालं. मग तुकाराम भाऊंनी लगेच त्यांना शब्द दिला की खरंच नारायण भाऊ तुम्ही काही काळजी नका. बस नारायण भाऊ एकदम खूप प्रसन्न चेहरा झाला, खूप आनंद वाटला. त्याला जे बघ तुकाराम आता मी जातो शांतपणे, आता खरी मला मुक्ती मिळेल. कारण त्यावेळेला मी जरी तुला दिला तरी माझ्या मनात धाकधुकच होतं की काहीतरी गडबड होईल, आणि झाली तशीच गडबड झाली. आता मी पूर्ण मुक्त होईल, तू चिंता करू नको. आणि लगेच दुसरं आकृती झाली नाही, नारायण भाऊ गायब. बापरे, आता एवढा खजिना कसं सांभाळायचा असं. आता तो एवढा घाम सुटला होता की ते सुद्धा खूप वजन असं वाटायचं का 50 किलोचं हे का सोनं चांदी वाढून गेलं काय माहिती. मग त्यांनी ते सर्व घासोळ घेतलं, घरात एका जागी सुरक्षित जागी लपवलं. रात्रीच्या एवढ्या रात्री त्यांनी मिसेसला उठवलं, मुलांना उठवलं, हे बघा नारायण भाऊंचं भूत परत आलं होतं, हा खजिना दिला, आता कुणालाच कबलायचं नाही, याची योग्य विल्हेवाट आपण लावू त्याला. बस रात्रभर ते गप्पा करत बसलं, कुणालाच गेला. सकाळी सर्व गावात बातमी, कपाटात पेटी ठेवली होती, ते पेटीत उघडून बघतात तर त्याचे कोळसे होऊन गेले. कोणी गेले? दोघं भाऊ आपसात भांडताय. एक म्हणतो की कपाटाची चावी तुझ्याकडे होती आणि ते पेटीच्या कुलपाची चावी तर कपाटात ठेवलेली होती. दोघे एकमेकांना आरोप करताना आपसात भांडण करतायत. तुकाराम म्हणणं व्हायचं वाटलं, जाऊ द्या आता त्यांच्या त्यांच्या घरात भांडण सुरू झालं, होऊ द्या भांडण, काय करतात. आणि तुकाराम भाऊ आणि त्यांच्या मुलं, त्यांच्या मिसेसने ठरवलं की नाही, हा जो पैसा आहे ना, नारायण भाऊंचा एक खजिना आहे, खरंच त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण त्याच्या योग्य प्रकारे त्याचं दानधर्म करू, फक्त त्यांच्या मुलांना माहिती पडू द्यायची नाही. कारण मित्र नारायण, त्याच्या खजिना आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळावी, दिलेला शब्द आपण पाळायचं, एवढं तुकाराम भाऊंनी ठरवलं आणि योग्य तो विल्हेवाट लावायचा निर्णय घेतला. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकर, तोपर्यंत गुड बाय.